गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि सकाळी तर कामांची लगबग चालू असते, खूप सगळे कामं चालू असतात. तर सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे झाला, त्यानंतर मग कपडे पण पटपट धुवून घेतले, कारण की लग्न आले जवळ दोन दिवसावरती आणि सगळे शॉपिंग वगैरे सगळं झालं आहे, पण थोडी पॅकिंग वगैरे राहिले, एंगेजमेंटची थोडीशी तयारी राहिली आहे, तर ती पण करायची आहे. तर काल काय कपडे धुतले नव्हते, काल सुट्टी होती प्रांजलच्या पप्पांना आणि शॉपिंग करायला गेलो, त्याच्यानंतर मग कपडे धुणं झालं नाही, त्यामुळे एक्स्ट्राचे कपडे होते. म्हटलं चला कपडे ठेवून जमणार नाही, पहिले दुसरे कामं करून घेऊया आणि कपडे पण धुवून घेऊया. तर पटपट कपडे धुवून घेतले, सुकायला टाकले. पाटीभर भांडे झाले होते, नाश्त्याचे, चहाचे, स्वयंपाकाचे सगळे घासून ठेवले. तर क्ली किचन ओटा क्लीन करून मस्त दूध गरम करून ठेवलं आणि किचन ओटा क्लीन करून घेतला, भांडी वगैरे जी होती ती लावून दिली. आणि आता जे आहे फरशी पुसायची बाकी आहे. तर देवपूजा तर प्रांजलच्या पप्पांनी सकाळी करून घेतली होती, त्यामुळे देवपूजा झालेली होती आणि फक्त फरशी पुसायची राहिली होती. आज होता गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातला. आणि हे बघा इथं रियाच्या लग्नाचा मंडप वगैरे पण बाहेर झालेला आहे, छान असं डेकोरेशन चालू होतं. तर तुम्हाला नंतर पूर्ण मंडप वगैरे झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर छान असा मंडप, सजावट, कमान वगैरे हे सगळं त्यांचं चालू होतं, मॅट वगैरे टाकायचं खाली. तर खूप छान आहे, म्हणजे नाही का आमच्या इथं पार्किंग आहे, त्या त्यामध्येच आम्ही हे सगळं डेकोरेशन वगैरे म्हणजे नाही का खालीच लावलं आहे गार्डनला. तर चला आता माझं राहिलं आहे फरशी पुसायचं, म्हटलं चला फरशी वगैरे पण पुसून घेऊ. गुरुवार आहे, गुरुवारची पूजा वगैरे पण करायची होती. मार्गशीर्ष महिना चालू झाला तर गुरुवार असतात, तर त्या गुरुवारची पूजा वगैरे मांडायची होती. म्हटलं सगळं पूजा वगैरे मांडूनच मग मी वरती जाणार आहे. आणि पूजेचं सामान पण नव्हतं घरामध्ये, तर आता मी पटपट फरशी वगैरे पुसून घेते. सगळं घर क्लीन वगैरे असलं तर मग चांगलं वाटतं थोडं, नाही तर फरशीच पुसायची राहिली होती, बाकी सगळे कामं जवळपास झालेच होते माझे. आता फरशी वगैरे पुसून घेतलं का नंतर मग जे पूजेला लागतं ते साहित्य परत ते आणायचं होतं, वरती जायचं होतं. आज रियाच्या त्यांच्या घरी ना पाट ठेवलेलं आहे नाही का, लग्नाच्या अगोदर देवांना कसं आपल्यामध्ये आमंत्रण देतात तसं त्यांचं पण आहे. तर त्यांच्या घरामध्ये पाट आहे, तर त्यासाठी जायचं आहे वरती. पालखी वगैरे येणार आहे घरामध्ये आणि जेवण वगैरे तर आहे तिथंच, पण प्रांजलच्या पप्पांना ते जेवायला घरी येत नाही, त्यामुळे मला त्यांच्यासाठी डब्बा वगैरे करून द्यावा लागतो. आणि मला तर उपवास होता, मग आम्ही सगळेजण संध्याकाळी परत संध्याकाळचा स्वयंपाक तर वरतीच आहे सगळ्यांचा, त्यामुळे सकाळचा तर बनवलं आहे आता. आणि त्यांचं आवरून दिलं का मग ते संध्याकाळपर्यंत येत नाही, त्यामुळे मग त्यांना टिफिन वगैरे बनवून द्यावा लागतो. आता फरशी वगैरे मी पटपट पुसून घेतली आणि साडी वगैरे घातली, रेडी झाले.
नुसतं आता असं अं, देवाची पूजा करतोय आम्ही.
प्रांजलला खालून जाऊन म्हणजे नाही का गेटला जाऊन घेऊन आले,
आज आहे गुरुवार आणि
हाच आई
तिची व्हॅन येते गेट जवळ, तर तिथून तिला
आज
गुरुवार हो.
घेऊन आले. नंतर मी सगळं पूजेचं सामान घेऊन आले. हे पाच पत्री वगैरे जे
पाच पत्री बोलतात ना, पाच
हो, पाच.
म्हणतात ना, पूजेला लागते
झाडांची पानं,
हा.
पाच झाडांचे पानं,
ती पाच झाडांची पानं आहे,
हं,
तर परत
दिसतंय ना?
हो.
नागिनीचे पानं,
हे बघ, हे नारळ आहे,
हो, नारळ आहे इकडे.
नारळ, हे सगळं साहित्य मी घेऊन आली होती.
हे बघ इकडे नारळ,
कारण की परत परत बाहेर जायला नाही जमणार आणि पूजा वगैरे जे आहे ते मी आताच करून
हे इकडं नारळ आहे. इकडं हार आहे.
आणि फुलं पण आणली.
कथा वगैरे कहाणी जी आहे ती मी
फुलं पण आणली आहे.
आणि
आता दुपारीच वाचून घेणार आहे, कारण की संध्याकाळी
तिकडे बघू शकता, दिसत असणार तुम्हाला असं.
तू कॅमेरा बोट नको ठेवू.
जमणार नाही आहे. आणि हे फुलं पानं सगळं आणलेलं आहे.
आणि हे बघा इथे ना नागिनीची पानं आणली.
आणि बघा मला आहे ना
हां, हे पहा.
मला खूप आवडत होतं नाही का असं कलशला कपडे वगैरे नाही का, देवीचं जसं शृंगार वगैरे करायचं, ते करणार आहे मी, तुम्हाला दाखवेलच कसं करणार आहे.
घट असतो ना, घटाला मी बघितलेलं नाही का देवीची सजावट करतात तसं मला करायची खूप इच्छा होती. तर मी या गुरुवारी ठरवलं की आता आपण आहे ना ह्या गुरुवारी ना असं देवीला काहीतरी असं वेगळं बनवूया.
आणि डोक्यावरती घ्यायला अशी ओढणी पण बघा छोटीशी मस्त अशी.
तर छान असं देवीला ड्रेस वगैरे ना आणला होता, मुखवट आणला होता छान असा.
हे बघा, मी तुम्हाला सगळं दाखवते, हळूहळू सगळं दाखवते. ह्याच्यामध्ये ना मस्त अशी
तर मस्त अशी वेणी
हार आहे
देवीला वेणी,
आणली होती देवीला.
देवीला, हार मिनी
वेणी बाळा
नकली वेणी पण भेटते
बेणी आहे
वेणी आहे.
म्हटलं, पण त्यापेक्षा
आणि मस्त
आणि त्याचा छान असं मुकुट
फ्लावरची नाही का
असं.
आणलंय,
असली फ्लावरची वेणी छान वाटते.
हो, बघा शकता तुम्ही असं.
तर बघा पिंकमध्ये असं देवीचा
किती छान आहे ना,
हो,
मुखवटा आणला होता
जवळून बघा तुम्ही किती
बघा पिंक कलरचं.
आणि छान असं नाही का
सुंदर वाटतंय ना.
तिच्या नाकातलं बघा,
सजावट केलेलं होतं नाही का, किती छान दिसतं एकदम.
हा किती छान आहे, मला खूप आवडलं हे.
तर तुम्हाला बघायला भेटेलच मी पुढं नाही का मांडणी
है ना.
तुम्हाला दिसत असणार ती.
वगैरे करणारे सगळी. आणि फुलं पण महागच आहे सध्या आता नाही का मार्केटला,
हे बघा छान असं मंगळसूत्र पण आणले
हा, मग दिसतंय तिथं.
काय चालू झालं तर फुलं महागच होतात.
आणि
नंतर मंगळसूत्र आणली, नंतर
आणि
हे फुलं आणलेत
सुट्टे फुलं पण आणले आणि हे जे फुलांचं गुच्छ आहे
फुलं आहे मस्त.
आणि याच्यामध्ये पण फुलं आहे
तो पण आणला, तो दहा रुपयाला
हा, खूप सारे
आणि याच्यामध्ये
भेटला, छान भेटला तो.
कलरचे.
त्यानंतर हे
ओटीचं सामान आहे देवीचं
हो, ओटीचं.
देवीचं शृंगार असतात ते नाही का बांगड्या, त्याच्यामध्ये बरंच असतं काही, पोथीचा पदर, टिकली वगैरे ते पण घेऊन आले नाही का
आणि याच्यामध्ये फुलं आहे. आता फुलं फुलं मी एकत्र करते,
आता बाजूला ठेवू.
ओटीचं सामानासारखं, तर ते पण आणलं.
आता चला, आता आपण पूजा
पूजा मांडून घेऊ.
आता हे सगळं मी करून घेते पूजा.
मांडून घेऊ.
अशा पद्धतीने माझी ना पूजेची मांडणी झालेली आहे. आता फक्त पूजा करायची आणि कथा वगैरे मी आता वाचून घेते सगळं. तर आणि वरती पड परत तुम्ही पुढं पण बघा, पुढं पण ब्लॉग बनवणार आहे मी, वरती जायचं आहे मला. आणि आज त्यांच्या घरात कथा वगैरे आहे, संगीत वगैरे जसं ते येतात मंदिरातले भजन वगैरे, तसंच आपल्या मराठीमध्ये म्हणू शकतो भजन, तर ते आहे. तर जाऊया वरती, एकदा मी माझं आवरून घेते आणि मग जाऊया वरती. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हाँ जी।
पकड के रख.
मम्मी, बीबियां नू अंदर लेके आओ। बाहर देखो जरा।
वाहेगुरु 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 जी।
हाँ जी।
सतनाम सतनाम जी। वाहेगुरु जी। सतनाम सतनाम।
ਸਤਨਾਮ ਜੀ
ਬੈਗ ਨੂੰ ਬਾਹਰ ਵਿੱਚੋਂ ਕੱਢ ਲੈ ਜਾ।
ਹੋਰ ਕੱਢਣਾ ਹੈ, ਰਹਿਣ ਦੇ।
और करना है?
ਨਹੀਂ, ਬੈਗ
जी।
ਹਾਂ, ਲੈ ਲੈ ਲੈ।
लेके आ रहे हैं।
ਇਹ ਰਹਿਣ ਦੇ, ਰਹਿਣ ਦੇ, ਅਸੀਂ ਛੱਡ ਦੇ। ਇਹ ਕੱਢਣਾ ਨਾ ਰੁਮਾਲਾ ਵਗੈਰਾ ਬਟ ਤੁਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦੇ ਹਾਂ।
ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕਾ ਰੂਪ ਰੰਗ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕੀ ਵਡਿਆਈ,
ਹਰ ਕੇ ਨਾਮ ਜਨ ਸੋਭਾ ਪਾਈ,
ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕੋ ਭੋਗ ਜੋਗ,
ਹਰ ਨਾਮ ਜਗਤ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਯੋਗ।
ਜਨ ਦਾਤਾ ਹਰ ਨਾਮ ਕੀ ਸੇਵਾ,
ਨਾਨਕ ਪੂਜੇ ਹਰ ਹਰ ਦੇਵਾ।
ਹਰ ਹਰ ਜਨ ਕੇ ਮਾਲ ਖਜ਼ੀਨਾ,
ਹਰ ਧਨ ਜਨ ਕੋ ਆਪ ਪ੍ਰਤੀਨਾ,
ਹਰ ਹਰ ਜਨ ਕੇ ਓਟ ਸਤਾਣੀ,
ਹਰ ਪ੍ਰਤਾਪ ਜਨ ਵਰ ਨਾਹੀ।
ਬਹੁਤ ਭੋਜਨ ਹਰ ਰਸ ਰਾਤੇ,
ਸੁਨ ਸਮਾਰ ਨਾਮ ਰਸ ਮਾਤੇ।
ਆਠ ਪਹਿਰ ਜਨ ਹਰ ਹਰ ਜਪੈ,
ਹਰ ਕਾ ਭਗਤ ਪ੍ਰਗਟ ਨਹੀਂ ਛਪੇ।
ਹਰ ਕੇ ਭਗਤ ਮੁਕਤ ਕੋ ਕਰੇ,
ਨਾਨਕ ਜੈ ਸਭ ਕੇ ਤੇ ਕਰੇ।
ਪਾਰ ਜਾਪਿਓ ਹਰ ਕੋ ਨਾਮ,
ਨਾਮ ਦੇ ਹਰ ਹਰ ਗੁਣ ਗਾਮ।
ਸਤੇ ਉਤਮ ਹਰ ਕੀ ਕਥਾ,
ਨਾਮ ਸੁਨਤ ਦਰਦ ਦੁਖ ਲਥਾ।
ਨਾਮ ਕੀ ਮਹਿਮਾ ਸੰਤ ਰਿਤ ਵਸੈ,
ਸੰਤ ਪ੍ਰਤਾਪ ਦੁਰਤ ਸੰਤ
ਸੰਤ ਕਾ ਸੰਗ ਬੜ ਭਾਗੀ ਪਾਈਏ,
ਸੰਤ ਕੀ ਸੇਵਾ ਨਾਮ ਧਿਆਈਏ। ਨਾਮ ਕਭੀ ਕਛੁ ਅਵਰ ਨ ਹੋਏ।
ਨਾਮ